अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण जाणून घेणार आहोत की जीवनातील सर्वात मोठं दुर्भाग्य कुठलं आहे. तर आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुर्भाग्य असं आहे की घरातील मोठी माणसं चुकणे किंवा घरात वडील असतील, आई असतील, आपल्या घरात तेच मोठे असतात, ते चुकणं. जर वडीलच व्यसन करत असतील, त्यांना वाईट संगत असेल, बाहेरची वाईट नादं असतील, तर त्या घरातील मुलांनी काय करायचं? मग ते त्यांना कोण सांगणार ना चांगलं वाईट? जर समजा ज्यांनी सांगायला पाहिजे तेच जर लोकं चुकत असतील तर ते मुलांना काय सांगणार आहेत ना? मग हे जगातलं सगळ्यात मोठं मित्र म्हणते दुर्भाग्य की तुम्ही मुलांना संस्कार द्यायला कमी पडता किंवा तुम्हीच चुकता, त्यामुळं मग मुलं पण तुमचं बघूनच अनुकरण करतात आणि ते त्यांच्या आयुष्यात तसंच वागतात. त्यामुळं तुम्हीच वागताना आपण स्वतः बघायचं कधीतरी, आपण मुलांकडून ज्या अपेक्षा ठेवतो आपण आहोत का तसं, आपल्यात काही काही त्रुटी आहेत का, मग ते आपण निस्तारायचा प्रयत्न करायचा किंवा आपण त्याच्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करायचा. समजा घरात वडीलच ड्रिंक करत असतील, दारू पित असतील, तर त्या घरातील मुलांवर काय परिणाम होणार ना? दररोज ते तेच बघणार, पिणं, भांडणं, हे ते, मुलं पण तेच करतात. मग सगळ्यात तुम्ही संस्कार द्यायला तिथं कमी पडता, संस्कार तुम्ही देऊच शकत नाहीत मुलांना, मग तिथं सगळं घर डिस्टर्ब होतं. मग हे जगातलं सगळ्यात मोठं मला तर वाटतं दुर्भाग्य की घरातली मोठी मंडळी चुकणं. का तर मोठी चुकले तर लहान त्यांना नाही सांगू शकत की तुम्ही चुकताय, पण हां, घरातली जर लहान चुकले तर तुम्ही आईवडील म्हणून मुलांना सांभाळू शकता, त्यांना मार्गावर आणू शकता, ते सुधारू शकतात. पण मोठी माणसं कधीच सुधारू शकत नाही. ते एकतर स्वतःची स्वतः प्रयत्न करून ते सुधारू शकतात, पण घरातले लहानही त्यांना सांगू शकत नाही, त्यांना आपल्याकडे ऐकत पण नाहीत लहानांचं, की नाही का तुला काय कळते असं बोलून सोडून देतात. त्यामुळे सगळ्यात मोठं दुर्भाग्य असं मी समजते की घरातली मोठी माणसं चुकणं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.